शाळा म्हणजे आपल्याला भौतिक जगाचं ज्ञान देणारं ठिकाण. आई वडिलांनंतर जगाचा आरसा दाखवणारे शिक्षक कितीही कठोर असले तरी शाळा सुटल्यानंतर त्यांच्या कठोरतेत असलेलं प्रेम आणि त्यातून मिळालेल्या शिकवणीनं समृद्ध झालेलं आपलं जीवन आपल्याला पावलोपावली ती छडी आणि त्या शिक्षकांची आठवण करून देतं. या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी धुळ्यातील जे आर सिटी हायस्कूलमध्ये एकोणावीसशे एकोणऐंशी साली दहावीत असलेल्या विद्यार्थ्यांची तब्बल पंचेचाळीस वर्षांनंतर पुन्हा एकदा शाळा भरली. खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट, शाळेत सायकलवरून दाखल झालेली ही मुलं आज जे आर सिटी हायस्कूलमध्ये शिकत असलेल्या मुलांसमोर आदर्श ठरली. यावेळी त्या काळचे शिक्षक G S Pathak sir, Shri Bahalkar sir, Wagh sir, M K Kulkarni sir, B N Joshi sir, Puranik sir, Chawra sir यांनी इंग्रजी, गणित, पी टी या विषयांचं प्रत्येकी पंधरा मिनिटं तास घेत जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला.
काय गंमत सांगू, मला काय अनुभव आला ते सांगतो तुम्हाला. मुलांच्या दाताच्या आपल्याचं तो एका पटकन याच्यावर करायचं. तुम्ही जर इंटरव्ह्यू येतात तो काय करायचं ते तो अशी सुरुवात करायची, बारा गुणायचे ना, मग two one two zero, two one two zero zero, two three six, two six twelve, असं तुला एकाला गुणायचं. मग तुम्ही म्हणा काय रे बा, तो म्हणा असं शिकवणार आमच्या बाईने. काय कारण आहे सर? कारण सांगा. पाडेच पाठ केले नाही आणि लोकांना ते आवडत नाही. अरे मला तर असं वाटतं.
केवळ यावरच हा वि-, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा थांबला नाही, तर या विद्यार्थ्यांनी शास्त्रोक्त पद्धतीनं धुळ्यातील कृष्णा रिसॉर्ट या ठिकाणी एकसष्टावी साजरी केली. माजी शिक्षकांचं पाद्यपूजन करत शास्त्रोक्त पद्धतीनं यावेळी सपत्नीक पूजन करून एकसष्टावी साजरी करण्यात आली. दिवंगत माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याबरोबरच यावेळी ज्येष्ठ श्रेष्ठ माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांचा सत्कार सन्मान करण्यात आला.
यानंतर पुन्हा एकदा रिसॉर्टमध्ये विद्यार्थी एकत्रित जमले आणि त्यांनी गीत गायन कार्यक्रम, स्नेहभोजन, नृत्य याचा मनमुराद आनंद लुटला. दोन दिवस आपला शाळेचा प्रवास अनुभवल्यानंतर मुंबई, पुणे, नागपूर, हैदराबाद, नाशिक, धुळे यांसारख्या अनेक ठिकाणाहून एकत्र आलेली ही पाखरं पुन्हा एकदा लवकरच एकमेकांना भेटण्याचं वचन देऊन विखुरली गेली. या आगळ्या वेगळ्या माजी विद्यार्थी मेळाव्यामध्ये माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, ज्येष्ठ विधिज्ञ जी व्ही गुजराती, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सचिव संतोषजी अग्रवाल तसेच धुळे शहरातील आणि इतर ठिकाणचे सुप्रसिद्ध व्यावसायिक आणि उद्योजक तसेच विविध पदं भूषवत असलेले राकेश भतवाल, संजय भतवाल, यतीश गुजराती, अविनाश चांसरकर, अजय नाशिककर, राजेश सुराणा, विजय कोटेचा, नरेंद्र पवार, राजेश बागुल, हेमंत कजगावकर, प्रवीण ब्राह्मणकर, संजय पाटील, विजय रेजा, संजय सोळंखी, चंद्रशेखर दीक्षित, विजय सोनजे, यतीश मोघे, शेखर मदाने, प्रभाकर बडगुजर, सुनील मोदी, जितेंद्र भगत, महेंद्र मोहिते यांसह अनेक माजी विद्यार्थी आणि त्यांचे कुटुंबीय सहभागी झाले होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.